नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. चोवीस तासानंतर जे काय आता डीप डिप्रेशन होऊन वादळी स्वरूप होऊन वादळ धडकणार आहे, आता राज्यावर प्रभाव कसा पडेल किंवा सव्वीस ते आता सध्याला तीन तारखेचा हवामान अंदाज आपण पाहतोय, त्यामध्ये काय काय प्रभाव पडेल त्याची थोडीशी थोडीशी माहिती आपण पाहणार आहोत. सध्या परिस्थिती पाहायला गेलं तर श्रीलंकेच्या ईशान्य दिशेला जे पावसाचे ढग आहेत आणि इकडे मदुराईला पण येऊन ते पोहोचलेले आहेत आणि इकडे विशाखापट्टणम, नागपूर ह्या साईडला थोडंसं कमी दाबाचं क्षेत्र बनताना दिसतंय. कमी बंगालच्या म्हणजे ढाका ह्या साईडला पण त्याचा विस्तार दिसत आहे. उद्या चोवीस तासामध्ये पाहायला गेलं तर पाय ही जी सिस्टीम तयार होते तिचं थोडासा वादळी स्वरूप होऊन आपल्या भूभागावरती येणार असं दिसत आहे. श्रीलंकेपासून उत्तरेकडे आणि भारताच्या दक्षिण बाजूने बेंगालोर, मदुराई या भागात त्याचा प्रभाव दिसण्याची शक्यता म्हणजे दिसणार आहे असे कन्फर्म दाखवत आहे. एकंदरीत ते श्रीलंकेच्या ईशान्य दिशेने पावसाचे ढग जास्त आहेत आणि इकडे कोयंबतूर, तिरुचिरापल्ली, चेन्नई, वेल्लोर या भागात येऊन ते पोहोचणार आहेत. तिथून पुढे ह्याचा सिस्टीमचा असं दाखवत आहे की बाबा काय परिणाम होणार आहे महाराष्ट्रावर. महाराष्ट्रावर शक्यतो अकोला, चंद्रपूर, रामगुंडम, सोलापूर ह्या दिशेला एक कमी दाबाचं क्षेत्र होत आहे आणि त्या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे द्रोणी अवस्था होणार आहे. म्हणजे इकडे हवेची द्रोणी अवस्था होणार आहे, कोरड्या हवासुद्धा मिसळणार आहे ह्याच्यात आणि चेन्नई साईडला तुफान असा पाऊस हे पाऊस चालू होणार आहे. कोरड्या हवामान मिसळल्यामुळे भारत महाराष्ट्रामध्ये थंडी वाढण्याची शक्यता जास्त वाढत आहे, का तर दक्षिण दिशेला तो वादळाचा प्रभाव असणार आहे आणि अठ्ठेचाळीस किंवा त्याच्या पुढच्या बा काही बहात्तर तासामध्ये पाहायला गेलं तर तेच हैदराबाद, सांगलीच्या पूर्वी, सोलापूरच्या पूर्वी जसं तो कर्नाटकातून हैदराबादातून हैदराबादमधून कमी दाबाचं क्षेत्र जाणार आहे. चंद्रपूर ते नांदेड वगैरे करत म्हणजे हैदराबाद, तेलंगणा ह्या भागातून, कर्नाटक भागातून कमी दाबाचे क्षेत्र असणार आहे. त्यामुळे थोडंसं फरक पडणार आहे, राज्यावर ढगाळ हवामान परिस्थिती होणार आहे. हे जे सिस्टीम तयार होणार आहे याचा कन्फर्म मार्ग अजून तरी काय स्पष्ट नाही आहे. फक्त ह्याच्या प्रभावामुळे पावसात काय थोडा काय म्हणजे दक्षिण साईडला पाऊस जास्त होईल आणि जालना, नागपूर, कोरबा ह्या साईडला एक द्रोणीय स्थिती होईल आणि तिथून तो बंगालच्या उपसागरामध्ये परत विशाखापट्टणम, ओडिसा ह्या भागातून तिथे एक नवी सिस्टीम तयार होईल. म्हणजे इथं विशाखापट्टणम, नवीन भुवनेश्वर ह्या साईडला एक नवीन सिस्टीम तयार होईल आणि आता ही पहिली जी आता ती तयार तयार झालेली सिस्टीम जी आहे तो दक्षिण भागातच राहण्याची शक्यता आहे आणि तिथून पुढे तो अरबी समुद्रात सरकण्याची शक्यता आहे. सध्या परिस्थिती पाहता पावसाचे ढग फक्त जिथं डीप डिप्रेशन झाले, वादळी स्वरूप धारण करणार आहे त्यातच दिसत आहे. आणि बंगालच्या उपसागरामध्ये व श्रीलंकाच्या साईडला तुफानाचा ढगांची गर्दी आहे आणि पाऊस पडताना दिसत आहेत. उर्वरित भागात बघायला गेलं ते विशाखापट्टणम, भुवनेश्वरला ते ढगाळ परिस्थिती दिसते, वादळ वादळाचा स्वरूप धारण करणार असं दिसतंय. आणि महाराष्ट्र आणि कर्नाटकामध्ये उंचावरचे ढग आहेत आणि उंचावरच्या ढगामुळं थंडी वाढण्याची शक्यतासुद्धा जास्त वाटत आहे. इकडे सांगली म्हणजे गोवा, सिंधुदुर्ग ह्या परिसरातून ढगाळ हवामान परिस्थिती होईल. साधारणतः अकलूज परिसर वगैरे असेल त्यामध्ये नांदेडचा भागसुद्धा म्हणजे तिथंपर्यंत ढगाळ हवामान परिस्थिती उद्या चोवीस तासामध्ये व्हायची शक्यता वाटत आहे. अकलूज परिसर घेईल, इकडे सांगली, सोलापूर हाही परिसर घेईल, ढगाळ हवामान होईल, पण ते उंचावरचे ढग आहेत त्यामुळे आणि वादळी स्वरूपातील थोडीशी वारे सुटली की थंडावा त्यातून वाढणार आहे. चोवीस तासात पाहायला गेलं तर पावसाची शक्यता श्रीलंकाच्या आसपास म्हणजे दक् भारताच्या दक्षिण बाजूलाच पावसाची शक्यता जास्त आहे. तिरुचिरापल्ली, तिरुवेल ते म्हणजे कन्याकुमारी ह्या साईडला सुद्धा पावसाची शक्यता म्हणजे मध्यम ते मुसळधार आहे. चेन्नई साईडला, नेल्लोर साईडला सुद्धा तीच परिस्थिती आहे. उर्वरित भागात पाहायला गेलं तर महाराष्ट्रात म्हणा, कर्नाटकात म्हणा कोणतीच पावसाची शक्यता नाही. फक्त उंचावरचे ढग आणि ढगाळ हवामान परिस्थिती होण्यास सुरुवात होणार आहे. इथे पावसाचा जोर समुद्रातून, बंगालच्या उपसागरातून वाढण्याची शक्यता आहे. भरपूर प्रमाणात तो वाढेल आणि मदुराई, चेन्नईला मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता सुद्धा आहे. साधारणतः विशाखापट्टणमच्या साईडला एक दुसरी सिस्टीम तयार होते, त्या प्रभावाखाली भुवनेश्वर, विशाखापट्टणम, इकडे ढाका, बा कोलकाता ह्या साईडला एक नवी सिस्टीम तयार होऊन तिथे एक प चक्राकार स्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. एकंदरीत इथे एक बहात्तर तासाच्या पुढे किंवा ऐंशी नव्वद तासाच्या पुढे पाहायला गेलं तीन चार दिवसांनी सांगली, सोलापूर, नांदेड, चंद्रपूर ह्या मार्गात, ह्या भागातून, जिल्ह्यातून त्या तसेच इकडे गोवा परिसरातून ढगाळ हवामान परिस्थिती व्हायची शक्यता आहे आणि कर्नाटकातून पावसाची शक्यता वाटत आहे. पावसाची शक्यता म्हणजे मध्यम ते काहीसा जोरदार पावसाची शक्यता सुद्धा कर्नाटकात वाटत आहे. पण महाराष्ट्रात ढगाळ हवामान परिस्थिती होऊन हलक्याच्या पावसाची शक्यता आहे. दरम्यान थंडीचा थंडीचा कडाका वाढणार आहे. साधारणतः तेरा ते पंधरा सेल्सिअस सेल सेंटीग्रेड तापमान आपल्या महाराष्ट्रात राहणार आहे. व जसं वादळाचा प्रभाव जास्त होईल तसे खारवटसुद्धा जास्त असणार आहे, म्हणजे उंचावरचे ढगसुद्धा जास्त असणार आहे. दिवसाचं तापमानसुद्धा कमी होऊन जाणार आहे. सूर्यप्रकाश नसल्यामुळे दिवसाचं तापमान कमी होणार आहे. वाऱ्याचा प्रभाव वाढणार आहे, त्यामुळे थंडी वा वाढत जाणार आहे. चॅनल सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.